मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सन्मान न्यूज फोर्टीन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सन्मान समूह आयोजित sanmaan bappa Gharguti Araas स्पर्धेस चांगला प्रतिसाद लाभत आहे. आपणही या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. संदीप नगर येथील ओम योगेश मालुंजकर यांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला आहे. पहा त्यांची आरास.
मी योगेश चंद्रभान मालुंजकर. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील गणरायांचं आगमन आमच्या घरात अतिशय उत्साहाच्या वातावरणात झालेलं आहे. हे या आमच्या राहत्या घरातलं विसावं वर्ष आहे. दरवर्षी आम्ही गणपतीची स्थापना करतो आणि काहीतरी घरगुती देखावे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी माझी मुलगी पायल आणि जागृतीने देखावा सादर केलेला आहे.
कठीण काळात आपल्या सर्वांना युनिटीमध्ये राहायला हवं, म्हणून दिवा म्हणे वातीला, सांग मानव जातीला, सुखासोबत दुःखातही राहा एकमेकांच्या साथीला.
मालुंजकर परिवारातर्फे सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.